मोरेश्वर भोंडवे, नगरसेवक नानासाहेब काटे, महिला अध्यक्षा कविताताई अल्लाट, कार्याध्यक्ष फजलभाई शेख, कार्याध्यक्ष संतोषजी बारणे, कार्याध्यक्ष प्रशांतजी शितोळे, नगरसेवक श्याम लांडे, माजी नगरसेवक पंडिताबा गवळी आणि व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व आजी माजी नगरसेवक, पक्षाचे पदाधिकारी, पक्षाचे आणि वेगवेगळ्या सेलचे अध्यक्ष, युवकांचे अध्यक्ष शेखर काटे आणि सर्व उपस्थित असलेले वडीलधारी माता भगिनी, तरुण मित्र, आजचा हा कार्यक्रम होत असताना अजितदादांनी मागच्या काही दिवसापूर्वी आम्हाला सगळ्यांना सांगितलं, जेव्हा आम्ही वेगवेगळ्या कामासंदर्भामध्ये आपल्या परिसरातल्या पिंपरी चिंचवड शहरातले अनेक विषय घेऊन मी किंवा आपल्या भागातले अनेक नगरसेवक, अनेक पदाधिकारी त्या ठिकाणी दादांकडं पिंपरी चिंचवड शहरातल्या विकास कामासंदर्भामध्ये दादांना भेटायला जात होतो आणि त्यावेळी प्रत्येक वेळी गेल्यानंतर दादांनी त्या ठिकाणी ते काम करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला. असा मनात संकोच ठेवला नाही की आता ह्यांनी विधानसभेला वेगळी भूमिका घेतली होती, परंतु दादांचा मूळचा स्वभाव हा काम करण्याचा स्वभाव आहे. आलेल्या प्रत्येक माणसाचं काम करण्याचा प्रामाणिक प्रयत्न दादांनी त्यांच्या पूर्ण राजकीय हयातीमध्ये केलेला आपण सगळेजण त्याचे साक्षीदार आहोत. मग तो कुठल्याही पक्षाचा असो, कुठल्याही जाती धर्माचा माणूस असो, त्याचं प्रत्येकाचं काम करण्याचा प्रयत्न दादा सातत्याने करतात. दादा आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने आमच्या काही प्रमुख आपल्याकडनं अपेक्षा आहेत, प्रमुख काही मागण्या आहेत, ज्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये गेल्या काही दिवसापासून आम्हाला सगळ्यांना भेडसावत आहेत. पिंपरी चिंचवड शहरातल्या नागरिकांना या ठिकाणी अनेक अडचणीला गेल्या काही दिवसापासून सामोरं जावं लागतं. त्याच्यामध्ये मुख्यतः चरवली असेल, मोशी असेल, बोराडेवाडी असेल, चिखली असेल, या परिसरामध्ये नव्यानं TP scheme त्या ठिकाणी टाकण्यात आली आणि त्या TP स्कीमच्या माध्यमातून महापालिकेने जो काही इरादा त्यांचा त्या ठिकाणी पेपरच्या माध्यमातून जाहीर केला आणि त्याच्यामुळं या भागातल्या नागरिकांचा त्याला तीव्र विरोध आहे. कारण प्रत्येक जो काही जागा मालक आहे, ज्याची जागा त्या TP स्कीममध्ये जाणार आहे, मुळात दादा, TP scheme करत असताना त्या जागा मालकाला विश्वासात घेतलं जातं, त्यांना सगळ्यांना विश्वासात घेऊन त्या ठिकाणी TP स्कीमचा इरादा डिक्लेअर केला जातो. TP स्कीमच्या संदर्भामध्ये आम्ही सगळ्यांनी बराच अभ्यास करण्याचा प्रयत्न केला की याच्या आधी कुठल्या कुठल्या शहरामध्ये अशा प्रकारच्या TP scheme केल्या गेल्या. त्याच्यामध्ये अनेक राज्यातल्या वेगवेगळ्या शहराचं त्या ठिकाणी आम्हाला माहिती मिळाली. विशेषतः अहमदाबादमध्ये केलं गेलं असं प्रशासनाकडनं सांगण्यात आलं, परंतु त्या TP स्कीमला दादा 10 ते 15 वर्षाचा कालावधी लागला आणि अजूनही ते अर्धवट आहे. जर TP scheme declare केली तर त्या शेतकऱ्यांना त्यांच्या जागेची डेव्हलपमेंट जर 10-15 वर्षामध्ये करता आलं नाही तर शेतकऱ्यांवरती प्रचंड अन्याय त्या निमित्ताने होणार आहे. आणि जी जागा महापालिका ताब्यात घेणार आहे त्याच्यातली जवळपास 60% किंवा 50% जागा त्या शेतकऱ्याला त्याच्या स्वतःच्या उपयोगासाठी, डेव्हलपमेंटसाठी मिळणार. उर्वरित जागा ही महापालिका वेगवेगळ्या कामासाठी, मग रस्ते असतील, आरक्षणं असतील, या वेगवेगळ्या गोष्टीसाठी त्या ठिकाणी ताब्यात घेणार आहे. आणि त्याच्यामुळे उरलेल्या जागेमध्ये जर स्कीम करायची म्हणली तर त्या जागा मालकाला तो प्रोजेक्ट करताना त्याचा जो काही FSIचा पोटेन्शियल असतं ते पोटेन्शियल त्याला पूर्णत्वात घेता येणार नाही. त्याच्यामुळं त्याच्यावरती तो अन्याय होणार आहे. कन्स्ट्रक्शन कॉस्टचा जर विचार केला दादा तर हे जो परिसर आहे आमचा परिसर, या भागामधली कन्स्ट्रक्शन कॉस्ट आणि पिंपरी चिंचवड शहरातल्या इतर भागातली कन्स्ट्रक्शन कॉस्ट सेम आहे. प्रत्यक्षात विक्रीचा जो दर आहे तो आमच्या या परिसरामध्ये इतर भागापेक्षा खूप कमी आहे. त्याच्यामुळं हा जो काही TP स्कीमचा प्रस्ताव त्यांनी पुढे पुढे आणलेला आहे त्याच्यामुळं आधी नगरसेवकांचा सुद्धा विरोध आहे आणि त्याच्यामुळं नागरिकांना प्रचंड त्रास होतोय. आणि आमच्या चरोलीच्या, मोशीच्या, चिखलीच्या सगळ्या नागरिकांनी दादा त्याच्या संदर्भात आंदोलन केलं. आपल्याला वेगवेगळ्या माध्यमातून आम्ही सगळेजण भेटलो, आपणही त्याच्याबद्दल आम्हाला सांगितलं की मी 100% या संदर्भात भूमिका घेणार आहे. आणि तसा तुम्ही त्या दिवशी फोन पण केला होता कमिशनरांना की कमिशनर आपल्याला सांगत होते की मी स्थगिती देतो. दादा, आमची सगळ्यांची मागणी की TP scheme रद्द व्हावी. जर स्थगिती दिली तर दादा त्याच्यामध्ये पुन्हा ते TP scheme आणू शकतात आणि त्याला आमचा विरोध आहे. त्यामुळे तुमच्याकडनं आमची दादा अपेक्षा आहे की ती TP scheme रद्द व्हावी. मुळात जर ड्राफ्ट DP publish झाला आहे, TP scheme कुठं केली जाते? ज्या ठिकाणी DP नाही आहे अशा ठिकाणी TP scheme केली जाते. त्या भागातल्या ग्रीन झोनच्या जागा आर झोन करायच्या असतील, त्या भागामध्ये वेगवेगळे रस्ते करायचे असतील, काही जागा लँडलॉक असतील त्या जागा रस्त्याला आणायची, ह्या संदर्भात अशा प्रकारची TP scheme केली जाते. परंतु हे पिंपरी चिंचवड महापालिका, पिंपरी चिंचवड शहर आहे, या ठिकाणी या शहराला एक वेगळ्या उंचीवर नेण्याचं काम आपण केलेलं आहे. या शहरामध्ये ड्राफ्ट DP आता नुकताच पब्लिश झालेला आहे दादा. एकाच वेळी ड्राफ्ट DP आणि एकाच वेळी TP scheme जाहीर केल्यामुळं त्यांच्याबद्दल आमच्या मनामध्ये शंका आहे की अशा प्रकारे जर प्रशासन काम करत असेल तो नागरिकांवरती अन्याय आहे. आणि DP स्कीमच्या माध्यमातून सुद्धा दादा आम्ही तुम्हाला त्याविषयी सांगितलं की अनेक आरक्षणं अशा ठिकाणी टाकली गेली जिथं प्लॅन सँक्शन आहेत. अनेक ठिकाणी 12.5%तल्या जमिनी प्राधिकरणाने ज्या काही संपादित केल्या होत्या जागा, त्याच्यामध्ये 12.5% जमीन त्या नागरिकांना, त्या शेतकऱ्यांना मिळेल, त्या 12.5%तल्या जमिनीवर सुद्धा आरक्षण टाकण्यात आलेली आहेत आणि प्लॅन सँक्शन असताना सुद्धा त्या ठिकाणी रस्ते आणि आरक्षण टाकण्यात आले. मुळात हे बेकायदेशीर आहे. त्याचबरोबर आमच्या मोशी आणि या परिसरामध्ये अनेक आरक्षणं टाकण्यात आली, ज्याच्यामध्ये सगळ्यात आश्चर्याची बाब म्हणजे मोशीमध्ये त्या ठिकाणी दादा कत्तलखान्याचं आरक्षण टाकण्यात आलं आणि या गोष्टीला मोशीकरांनी त्या ठिकाणी आंदोलन केलं, विरोध केला. मुळातच मोशीमध्ये कचरा डेपो पूर्वीपासून आहे, तो कचरा डेपो आजही आहे. आणि पुन्हा एकदा त्या कचरा डेपोची हद्दवाढ त्या ठिकाणी करण्याची भूमिका त्या ठिकाणी प्रशासनानं घेतलेली आहे. आमच्या नागरिकांची अपेक्षा एवढीच आहे की कचरा डेपो शेवटी कुठंतरी कचरा पडणार आहे, परंतु तो फक्त मोशीवरतीच अन्याय होतोय आणि मोशी आणि परिसरावरती तो अन्याय होतो. तर दादा आपण याच्यामध्ये लक्ष घालावं आणि अशा प्रकारची अनेक आरक्षणं वेगळ्या भागामध्ये, म्हणजे जर तुम्ही सांगितलं की मी 100% या संदर्भात भूमिका घेणार आहे आणि तसा तुम्ही त्या दिवशी फोन पण केला होता कमिशनरांना की कमिशनर आपल्याला सांगत होते की मी स्थगिती देतो. दादा आमची सगळ्यांची मागणी की TP scheme रद्द व्हावी. जर स्थगिती दिली तर दादा त्याच्यामध्ये पुन्हा ते TP scheme आणू शकतात आणि त्याला आमचा विरोध आहे. त्यामुळे तुमच्याकडनं आमची दादा अपेक्षा आहे की ती TP scheme रद्द व्हावी. मुळात जर ड्राफ्ट DP publish झाला आहे, TP scheme कुठं केली जाते? ज्या ठिकाणी DP नाही आहे अशा ठिकाणी TP scheme केली जाते. त्या जागा, त्या भागातल्या ग्रीन झोनच्या जागा आर झोन करायच्या असतील, त्या भागामध्ये वेगवेगळे रस्ते करायचे असतील, काही जागा लँडलॉक असतील त्या जागा रस्त्याला आणायची, ह्या संदर्भात अशा प्रकारची TP scheme केली जाते. परंतु हे पिंपरी चिंचवड महापालिका, पिंपरी चिंचवड शहर आहे, या ठिकाणी या शहराला एक वेगळ्या उंचीवर नेण्याचं काम आपण केलेलं आहे. या शहरामध्ये ड्राफ्ट DP आता नुकताच पब्लिश झालेला आहे दादा. एकाच वेळी ड्राफ्ट DP आणि एकाच वेळी TP scheme जाहीर केल्यामुळं त्यांच्याबद्दल आमच्या मनामध्ये शंका आहे की अशा प्रकारे जर प्रशासन काम करत असेल तो नागरिकांवरती अन्याय आहे. आणि DP स्कीमच्या माध्यमातून सुद्धा दादा आम्ही तुम्हाला त्याविषयी सांगितलं की अनेक आरक्षणं अशा ठिकाणी टाकली गेली जिथं प्लॅन सँक्शन आहेत. अनेक ठिकाणी 12.5%तल्या जमिनी प्राधिकरणाने ज्या काही संपादित केल्या होत्या जागा, त्याच्यामध्ये 12.5% जमीन त्या नागरिकांना, त्या शेतकऱ्यांना मिळेल, त्या 12.5%तल्या जमिनीवर सुद्धा आरक्षण टाकण्यात आलेली आहेत आणि प्लॅन सँक्शन असताना सुद्धा त्या ठिकाणी रस्ते आणि आरक्षण टाकण्यात आले. मुळात हे बेकायदेशीर आहे. त्याचबरोबर आमच्या मोशी आणि या परिसरामध्ये अनेक आरक्षणं टाकण्यात आली, ज्याच्यामध्ये सगळ्यात आश्चर्याची बाब म्हणजे मोशीमध्ये त्या ठिकाणी दादा कत्तलखान्याचं आरक्षण टाकण्यात आलं आणि या गोष्टीला मोशीकरांनी त्या ठिकाणी आंदोलन केलं, विरोध केला. मुळातच मोशीमध्ये कचरा डेपो पूर्वीपासून आहे, तो कचरा डेपो आजही आहे. आधी पुन्हा एकदा त्या कचरा डेपोची हद्दवाढ त्या ठिकाणी करण्याची भूमिका त्या ठिकाणी प्रशासनानं घेतलेली आहे. आमच्या नागरिकांची अपेक्षा एवढीच आहे की कचरा डेपो शेवटी कुठंतरी कचरा पडणार आहे, परंतु तो फक्त मोशीवरतीच अन्याय होतोय आणि मोशी आणि परिसरावरती तो अन्याय होतो. तर दादा आपण याच्यामध्ये लक्ष घालावं आणि अशा प्रकारची अनेक आरक्षणं वेगळ्या भागामध्ये, म्हणजे जर तुम्ही पाहिलं तर सगळ्या ठिकाणी अशी आरक्षण टाकली की पोलिसांची घरं, पोलिसांना 100% घरं दिली पाहिजे, परंतु चांगलं काम केलं तर स्तुती करायची मुळं. परंतु 2017 नंतर दादा ज्या पद्धतीचं राजकारण या पिंपरी चिंचवड शहरामध्ये झालेलं आहे, 2017 नंतर आपली सत्ता गेल्यानंतर लोकांनी ज्या अपेक्षा यांच्याकडनं ठेवल्या होत्या त्या अपेक्षा भंग झालेल्या आहेत. आणि याचं कारण की सक्षम नेतृत्व या पिंपरी चिंचवड शहरामध्ये नसल्यामुळं ह्या जो बदल नागरिकांना या शहरामध्ये दिसतो तर नागरिकांच्या मोठ्या प्रमाणात दादा आपल्याकडनं अपेक्षा आहेत. आणि आम्हाला खात्री आहे येणाऱ्या काळामध्ये महापालिका निवडणुकामध्ये पूर्ण ताकदीशी जेव्हा जेव्हा तुम्हाला भेटलो तेव्हा तुम्ही सांगितलं की आपल्याला, मी अगदी निवडणुकीला पराभूत झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी लगेच दादांचा मला फोन आला की झालं गेलं सोडून दे, आपल्याला पुन्हा एकदा कामाला लागायचं, नागरिकांच्या आणि पिंपरी चिंचवड शहराच्या विकासासाठी आपल्याला प्रयत्न करायचे आहेत. दादा ही सगळी मंडळी आज ज्यांचा सत्कार झाला, आपण सगळ्यांनी पक्षात प्रवेश, मुळात ही मनाने कधी इकडे नव्हतीच दादा, ही मनाने तुमच्यावरच होती, परंतु मला आमदार करावं, मला का आमदार करावं, तर आम्हाला एका वाईट गोष्टीच्या विरोधात, वाईट प्रवृत्तीच्या विरोधात आम्ही सगळे लढत होतो. आमची सगळ्यांची अपेक्षा होती की या पिंपरी चिंचवड शहरामध्ये जर आपल्याला बदल करायचा असेल तर आपल्याला चांगल्या विचाराची लोकं निवडून आले. मी फक्त एक चेहरा होतो, विलास शेठ असतील, ही सगळी मंडळी मला मदत करत होती. ते आता त्यांनी मगाशी तुम्हाला सांगितलं की मी अजितचा प्रचार केला, पण मी मनाने तुमचाच होतो. हीच भूमिका आणि हीच मानसिकता दादा सगळ्या कार्यकर्त्यांची आहे. आम्ही सगळेजण पूर्वीपासून राजकारणामध्ये काम करताना आम्ही साहेब असतील किंवा तुम्ही असेल, आमच्यासाठी सगळे तुम्ही दोघंही दैवत होता, दैवत आहात. आणि इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा राजकारणात काम करताना आमच्या सगळ्यांच्या जे काही भूमिका आहेत, आमच्या जे काही अपेक्षा आहेत ह्या तुमच्याकडनं आहेत आणि ह्या पिंपरी चिंचवड शहराच्या नागरिकांच्या दृष्टिकोनात आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहेत. आणि म्हणून हे सगळे जे या सगळ्यांनी दादा प्रत्येकाने जे काम केलं, प्रत्येकजण स्वतः उमेदवार असल्यासारखा काम करत होता आणि हे फार मोठं वैशिष्ट्य दादा. हा आकडा 37 आता चालूपैकी जवळपास 19, 2-3 लोक आज इथं आली नाहीत आणि माजी नगरसेवक पकडून 37 आजी माजी नगरसेवक, ज्याच्यामध्ये तानाजी काडी, शशिकिरण गवळी सारखे सुद्धा आणि माजी महापौर हनुमंतराव भोसले असतील, या अनेक मंडळींनी त्या ठिकाणी <clears throat> माझ्यासाठी खूप काम केलं, परंतु आम्हाला यश आलं नाही. परंतु तुम्ही मोठ्या मनाने त्या ठिकाणी मला फोन केल्यानंतरच्या काळामध्ये जेव्हा जेव्हा कामासाठी आपल्याकडे आलो तेव्हा तेव्हा प्रत्येक काम करण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे. आजसुद्धा आम्ही सगळेजणं म्हणजे बरेच जण आपल्याकडे येत असताना मला सांगत होते की दादांना आपण हे मागितले पाहिजे, ते मागितलं पाहिजे, पण मी त्यांना स्पष्ट सांगितलं की दादांना काही पद मागायचं नाही, आपल्याला दादांना जाऊन त्या ठिकाणी भेटायचं आहे आणि दादा आम्ही कुठल्याही पदाची अपेक्षा न ठेवता तुमच्याकडं या ठिकाणी पक्षात काम करायला पुन्हा तयार आहोत, अशा प्रकारची भूमिका दादा आम्ही घेतली. फक्त दादा आमची एकच विनंती आहे काकांना, म्हणजे लांडे साहेबांना, ते पंढरपूर देवस्थानचं जे काही पदासंदर्भात त्यावेळेस तुम्ही प्रयत्नही केले होते, जर ते जर मिळालं तर आमची सगळ्यांची भोसरीकरांची आपल्याला विनंती राहील, ते जर शक्य झालं किंवा अजून काही जर करता आलं तर ती आमची विनंती राहील. परंतु दादा तुमच्या आज तुम्ही जो काय आमचा या ठिकाणी स्वागत केलं, तुम्ही आमच्या भोसरीमध्ये आलात, अगदी कमी कालावधीमध्ये या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी वेळ दिलीत आणि मोठ्या संख्येने सगळेजण उपस्थित झालेत. योगेश भाई तर परवा त्यांना हाताला लागलं असं असताना सुद्धा डोळ्याला मार आहे आणि त्या दिवशी दादा त्यांना पत्रकार फोन करते तुमची बाईट पाहिजे, कारण त्यांना वेगळी बातमी करायची, परंतु त्यांनी सांगितलं मी ओके आहे, मी बाहेर आहे आणि त्यांनी ती भूमिका घेतली, कारण गालबोट लागू नये. माझ्यासारखेच मोरेश्वर भोंडवे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत दादा, त्यांनी सुद्धा प्रयत्न केला, त्यांची पण मला जसं आमदार व्हायची इच्छा होती तशी त्यांनाही इच्छा होती, नाना काटेंना पण इच्छा होती आणि सगळ्यांनी आपापल्या परीने प्रयत्न केले, परंतु सगळ्यांचा विश्वास दादा तुमच्यावर आहेत. आत्ताच मला योगेश भाई कानात सांगत होते संजोग वाघेरे पाटील सुद्धा तुम्हाला आज भेटलेत आणि त्यांची सुद्धा अशाच प्रकारची भूमिका आहे. त्यामुळं आपण तशा प्रकारचं निर्णय घ्यावा. आणि विशेष आभार माझे या ठिकाणी भारतीय जनता पक्षातनं आमच्या भीमा काकी फुगे असतील, आमचे संजय शेठ नेवाळे असतील, वसंत बोराटे असतील, सारिकाताई लांडगे असतील, या सगळ्यांनी दादा तुमच्या विश्वासावरती आपल्या पक्षात त्यावेळेस प्रवेश केला होता, ते पुन्हा एकदा आपल्यावर आहेत. त्या सगळ्यांना इथून पुढच्या काळामध्ये आपण न्याय द्यावा अशा प्रकारची मी आपल्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो. आणि दादा तुम्हाला पुढच्या राजकीय वाटचालीसाठी या आणि पिंपरी चिंचवड शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनात, या पिंपरी चिंचवड शहराचा जो काही रखडलेला विकास आहे किंवा पिंपरी चिंचवड शहरामध्ये जो प्रचंड भ्रष्टाचार बोकाळलेला आहे, ह्या भ्रष्टाचाराच्या विरोधात खऱ्या अर्थानं आम्ही सगळे एकत्र आलेलो आहोत. आणि हा भ्रष्टाचार आणि हा जो काही चुकीचा कारभार या पिंपरी चिंचवड शहरात चाललेला आहे तो मोडीत काढण्याच्या दृष्टिकोनात दादा सगळेजण एकजुटीने आपल्या पाठीशी आम्ही उभे आहोत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाऊ. यानंतर आपण ज्यांच्या